मंत्रिपदासाठी एक कोटी मोजले पण मंत्रिपद काही मिळालं नाही. मंत्री दीपक केसरकरांनी थेट उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. आतापर्यंतचा हा ठाकरेंवर झालेला सर्वात मोठा आरोप मानला जातोय आणि तोही एकेकाळचे शिवसैनिक आणि सावंतवाडीचे आमदार आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय. आता केसरकर ठाकरेंवर आरोप करताना नेमकं काय म्हणालेत तुम्हीच ऐका.
मी एक कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, उरलेल्याचं मी पत्र दिलेलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले, इलेक्शनसाठी पैसे मागितले, मला काय मी सांगू शकत नाही. परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की कोकणातून कोण असणार, तर ते म्हणाले दीपक केसरकरांच्या शिवाय आमच्याकडे कुठलं नाव नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. परंतु त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद.
बरं, मंत्रिपदासाठी एक कोटी दिले होते मात्र आणखी पैसे दिले नाहीत म्हणून माझं मंत्रिपद हुकल्याचा गंभीर आरोप दीपक केसरकरांनी उद्धव ठाकरेंवर केलाय. केसरकरांनी केलेल्या या आरोपांनंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. पण केसरकरांनी थेट मातोश्रीवर आरोप केला म्हटल्यावर ठाकरे कसे गप्प बसतील? आदित्य ठाकरेंनी खोटं बोलणाऱ्यांवर आणि गद्दारांवर किती विश्वास ठेवायचा हे आता जनतेलाही माहिती आहे असं म्हणत केसरकरांचे आरोप फेटाळून लावले. तर दुसरीकडे ठाकरेंचे शिलेदार आणि आमदार वैभव नाईक मात्र केसरकरांना समोरूनच भिडले. केसरकरांच्या राजकीय कारकिर्दीतील कूटनीतीचा पाढाच त्यांनी वाचून दाखवला.
केसरकरांना कुठला तरी आधार पाहिजे होता आणि तो आधार आम्ही शिवसेनेने दिला आणि म्हणून ते आमदार होऊ शकले, त्यानंतर मंत्री होऊ शकले. मंत्री असताना कोणाला खोके दिले, मंत्री असताना किती कार्यकर्त्यांना तुम्ही खोके दिले, याचा तुम्ही खरं तर हे केलं पाहिजे. आणि खरं तर निवडणुकीच्या वेळी माझ्याकडे पैसे नाहीत, मी जमीन विकतो म्हणून असं टावफोड तुम्ही सांगत होता, हे सर्व सावंतवाडी लोकांना माहिती आहे. आणि तुम्ही दरवेळी केसरकरांची भूमिका असते की मोठ्या नेत्यांवर टीका करायची, नारायण राणेंवर करायची, त्यावेळी शरद पवारांवर करायची, अजित पवारांवर करायची आणि आपली कुठेतरी पोळी भाजून घ्यायची. आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सावंतवाडी दौऱ्याला जो प्रतिसाद मिळाला, आज खरं तर त्यांना वाटत होतं की आपण मंत्री झालोय, आपण कोट्यावधी रुपयाचा निधी आणू शकतो आणि मग आपण आपल्या लोक येतील, परंतु लोक त्यांच्यावर नाहीत. अनेक लोकांनी कशा प्रतिक्रिया दिल्या त्या आपल्या माध्यमातून लोकांनी बघितलेल्या आहेत.
खरं तर केसरकर थेट ठाकरेंवर भडकले त्याला कारण म्हणजेच ठाकरेंचाच सिंधुदुर्ग दौरा. त्याचं झालं असं की चार फेब्रुवारीला ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी सावंतवाडीतल्या जनसंवाद यात्रेतून मंत्री केसरकरांवर टीका केली होती. यावेळी ठाकरे म्हणाले होते, शिवसेना कोणाची हे गद्दारांनी ठरवण्याची गरज नाही, जनतेला ते माहिती आहे. आता जनता हेच माझं सर्वस्व आहे. आठवड्यातून दोनदा शिर्डीला जाणारे सत्तेच्या उभेसाठी श्रद्धा आणि सबुरी विसरतात, त्यांच्या नसानसात गद्दारी भरलेली आहे, जनताच त्यांना धडा शिकवेल. अशा शब्दात ठाकरेंनी दीपक केसरकरांचा उल्लेख गद्दार म्हणून केला होता आणि त्यांच्यावर टीका केली होती. त्यालाच प्रत्युत्तर देताना मंत्री केसरकरांनी ठाकरेंवर मोठा गंभीर आरोप केलाय. तरी आपल्याला केसरकरांनी ठाकरेंवर केलेल्या आरोपांविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.